नमस्कार, Marathwada news eleven news नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. सावरगाव येथे केसुला ब्रँडकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. जालना तालुक्यातील निरखेडा तांडा येथील शिक्षणप्रेमी व शालेय व्यवस्थापन समिती सदस्य अजय राठोड यांनी केसुला ब्रँडतर्फे आज केंद्रीय प्राथमिक शाळा सावरगाव हडप येथील विद्यार्थ्यांना आपणही समाजाचे देणं लागतो या संकल्पनेतून व भावनेतून वही, पेन व शैक्षणिक साहित्य वाटप केले. यावेळी सावरगाव हडप येथील मुख्याध्यापक, शिक्षक तसेच पालकांनी शिक्षक प्रेमी अजय राठोड या युवकांचे विद्यार्थ्याविषयी व शिक्षणाविषयी असलेली गोडी व सहकार्य या भावनेने कौतुक केले आहे.